R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. निवडणुका आल्या की मताची भीक मागणारे, निवडणुकीपुरते समाजसेवा करणारे यांच्या भूलथापांना बळी पडू नका. भावी नगराध्यक्ष म्हणून उमरखेड शहराच्या नेतृत्वासाठी सज्ज एकमेव महिला सत्य निर्मिती महिला मंडळाच्या अध्यक्षा शबाना खान यांना नागरिकांची पहिली पसंती. निवडणुका आल्या की हौसे गवसे नवसे सगळ्यांनाच नेता बनून मिरविण्याची खाज असते. लोकांना मूर्ख व स्वतःला दीडशाना समजत निवडणुका आल्या की आपल्या चेल्याच्या पाट्यांना, परिवारातील रिकाम्या लोकांना घेऊन स्टंटबाजी करणे, जाहिराता करणे, निवडणुकीपुरतेच समाजसेवा करणारे टोपलेभर नेते उमरखेड शहरातील गल्लोगल्ली पडून आहेत. गोरगरीब सामान्याच्या मदतीला धावून जाणाऱ्या, पीडित महिलांच्या न्याय हक्कासाठी सदैव लढणाऱ्या, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणाऱ्या, निवडणुकीपुरते नाही तर सतत हमेशा समाज कार्य करणाऱ्या, विविध सामाजिक कार्यात सहभाग असलेल्या, महिला मेळावे घेत जनजागृती करणाऱ्या सत्यनिर्मिती महिला मंडळाच्या अध्यक्षा, सत्यनिर्मिती महिला मंडळाच्या माध्यमातून पीडित शोषित महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या शबाना खान यांना भावी नगराध्यक्ष म्हणून उमरखेड येथील जनतेकडून पहिली पसंती दिली जात आहे. शहरातील तातारशा बाबा वार्डातील सुप्रसिद्ध सत्यनिर्मिती महिला मंडळाच्या अध्यक्षा शबाना खान, एकच नाव, एकच ओळख, एकच विचार, एकच ध्यास, सर्वांच्या सहमताने एक विचार असलेल्या महिला यांनाच उमरखेडच्या नगराध्यक्ष पदासाठी सज्ज निवडून आणण्याचे काम आपण करणार असल्याचे सामान्य नागरिक, महिला भगिनी बोलून दाखवित आहेत. उमरखेड शहरातील सर्व समाजातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडविण्याचा त्यांचा नेहमीच ध्यास राहिला आहे. सदैव मोठ्यांचा आदर, लहानांवर प्रेम राहिले आहे. शबाना खान या केवळ एक उमेदवार नाहीत तर त्या उमेदवाराच्या बदलाची नवी दिशा आहेत, नवीन वाटचाल व यशाची पायरी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी विविध सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेऊन महिलांचे, युवकांचे आणि वंचित घटकांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचव. त्यांचा संवाद नेहमीच थेट आणि स्पष्ट असतो. शबाना खान नाम नहीं ब्रँड आहे, काम बोलता है असे जनता जनार्दन बोलून दाखवित आहे.
खेड शहरातील अडीअडचणीवर व विविध समस्यांवर तत्परतेने उपाय काढणे, मदत करण्यासाठी त्यांचे नाव प्रसिद्ध आहे. त्यांनी नेहमीच समाजहिताला प्राधान्य दिले आहे. आज उमरखेड शहर नव्या नेतृत्वाच्या शोधात आहे. विकासाच्या गतीला दिशा देणारे, पारदर्शक काम कारभार करणारे आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारे नेतृत्व. अशावेळी शबाना खान यांच्यासारख्या सक्षम, कार्यसक्षम आणि संवेदनशील महिलेचा उमरखेडला लाभ होणे हे निश्चित खेड शहरासाठी नवी सकाळ ठरेल. शबाना खान सर्वसामान्य जनतेची हाक, शंभर टक्के समाजसेवा, पारदर्शक व प्रामाणिकांचा विश्वास भरोसा, नवीन वाटचाल, विकास, महिला आरक्षण, महिलांच्या सबलीकरणासाठी प्रयत्नशील. बदले की राजनीति नहीं, राजनीति से समाज में चल रही बुराई, नाइंसाफी को मात दो. उमरखेड शहरातील छुटपुट निवडणुकीपुरते कार्य करणारे उमेदवार व कायमस्वरूपी हमेशा सदैव जनसेवा करणाऱ्या शबाना खान यांच्यापैकी उमरखेडी जनतेकडून शबाना खान यांना उमरखेड नगराध्यक्ष पदासाठी पहिली पसंती दिली जात आहे. R N N news Marathi, Umarkhed.